दोन हजार पंचवीस वर्षाचा पहिला दिवस Birding करत घालवावा असं ठरलं आणि जंगल बडीजने ऑर्गनाईज केलेल्या मुंब्रादेवी raptor watch ह्या ट्रेलला जॉईन झालो. मुंब्रादेवी म्हणजे लोकलमधून जाताना मुंब्रा स्टेशननंतर डोंगरावर दिसणारं हे छोटंसं मंदिर. इथे मी बऱ्याचदा रॅप्टर्स म्हणजे शिकारी पक्षी बघायला आलोय. यावेळेससुद्धा तोच प्लान आहे. समोरची खाडी आणि सखल प्रदेश यामुळे मिळणारे थर्मल्स आणि पारसिक हिलच्या टेकड्यांमुळे मिळणारी वेवलिफ्ट यामुळे रॅप्टर्सना म्हणजे शिकारी पक्ष्यांना इथे उडणं सोपं जातं. इथे रॅप्टर्स दिसण्याचं दुसरं कारण म्हणजे मंदिरामुळे येणारं अन्न आणि त्यामागे आलेले उंदीर. या उंदरांना खाण्यासाठी इथे रॅप्टर्स येतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे एक स्वयंभू मंदिर आहे. इथल्या भगत कुटुंबाला ह्या देवी डोंगरावरती दिसलेल्या आणि त्या देवींचं आता ह्या मंदिरात रूपांतर झालंय. ह्या मंदिराची पूजा अर्चा पण भगत कुटुंबीयच करतात. आम्ही सकाळी सगळे भेटलो आणि छोटंसं इंट्रोडक्शन करून मग पायऱ्या चढायला सुरुवात केली. मला आठवत आहे, आधी इथे दगडी पायऱ्या होता, आता प्रॉपर सिमेंट आणि टाईल्सच्या पायऱ्या बनवल्यात. पायथ्यापासून जवळपास साडेसातशे आठशे पायऱ्या चढल्यावर आपण मंदिरात पोहोचतो. आम्ही मंदिरापासून जवळपास वीस पंचवीस पायऱ्या मागे थांबून Birding करत होतो. सगळ्यात आधी आम्हाला इथे दिसला हा व्हाईट आईड बझर्ड. झाडाच्या टोकावर बसून हा सूर्याची वाट बघत असावा. त्याच्या चमकदार डोळ्यांमुळे त्याला हे नाव मिळालं. नंतर डोंगराच्या टोकावर एक शाहीन फाल्कन बसलेला दिसला. जगात सगळ्यात जास्त फास्ट उडणारा हा पक्षी. अरब देशांमध्ये जी फाल्कनरी होते त्यामध्ये सुद्धा हाच पक्षी प्रिफर केला जातो. इथे आम्हाला मेल आणि फिमेल दोन्ही बघायला मिळाले. फिमेल ही मेलपेक्षा आकाराने खूप मोठी असते. बराच वेळ आम्ही ईगल्सची वाट बघत होतो. येणारे जाणारे कुतूहलाने कॅमेराजकडे बघत होते आणि आम्हाला इथे काय करतोय विचारत होते. पक्ष्यांचे फोटो काढतोय सांगितल्यावरती त्यांना खूप गंमत वाटायची. जंगल बडीजतर्फे आमचे गाईड Prathamesh Desai यांनी आम्ही ज्या स्पॉटवर थांबलेलो तिथे बऱ्याचदा ब्लू रॉक थ्रश बघितला होता. या सीझनमध्ये आम्हाला तो दिसायला हवा असं त्यांनी प्रेडिक्ट केलं आणि काही वेळातच ब्लू रॉक थ्रश आला. ब्लू रॉक थ्रशचा हा रंग पिगमेंटेशनमुळे नसून त्याच्या केसांवरून होणाऱ्या लाईट रिफ्लेक्शन्समुळे असतो. म्हणूनच प्रत्येक अँगलने ह्याचा रंग वेगवेगळ्या काळ्या आणि निळ्या रंगांच्या छटांमध्ये दिसतो.
जरा ऊन वाढल्यावर ग्रुपने थोडं खाली जायचं ठरवलं, पण मी मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला निघालो. वर्षाची सुरुवात देवीच्या आशीर्वादाने करावी हा त्यामागचा विचार. पण असा विचार माझ्यासारख्या बऱ्याच जणांनी केला होता, त्यामुळे आज इथे खूप गर्दी होती. दोन तीन वर्षांनी आल्यामुळे मंदिराचं एकदम कायापालट झाल्यासारखं वाटत होतं. छोट्याशा मंदिराला आता एक मोठं सभामंडप होतं. mumbra ह्या शब्दाचा अर्थ नवदुर्गा. ह्या नवदुर्गांच्या मूर्ती दगडामध्ये बनलेल्या आपल्याला इथे दिसतात. देवीचे फोटो काढायला बंदी आहे, त्यामुळे देवीचे फोटो नाही काढता आले, पण मंदिरात झालेले चांगले बदल बघून बरं वाटलं. मंदिरातून मुंब्राची खाडी आणि आजूबाजूच्या गावांचा छान व्ह्यू दिसतो. दोन वर्षांपूर्वी केलेल्या ट्रेलमध्ये ह्याच मुंब्रादेवीच्या रस्त्यावरती स्टेपी ईगल उडताना येताना दिसलेली आणि त्या स्टेपी ईगलला बघून शाहीन फाल्कनने अक्षरशः अटॅक केला होता. तसं बघायला गेलं तर स्टेपी ईगल ही शाहीनपेक्षा खूप मोठी असते, पण अचानक झालेल्या या अटॅकमुळे ती एकदम भांबावून गेलेली. खालच्या स्पॉटवरती आम्हाला ग्रेटर स्पॉटेड ईगल आणि बुटेड ईगलसुद्धा दिसल्या, पण फोटोज काही चांगले मिळाले नाहीत. इथे आम्हाला एक कॉमन बझर्डसुद्धा बघायला मिळाला. पक्ष्यांच्या नावाची एक स्पेशालिटी असते, बऱ्याचदा कॉमन नाव असणारे हे पक्षी खूप रेअर असतात, त्यातलाच हा एक कॉमन बझर्ड. इथे लंगूरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसतात. टेकडी उतरताना समोरच्या खाडीमध्ये आम्हाला खूप तटपक्षी म्हणजेच वेडर्स बसलेले दिसले. त्यांना जवळनं बघण्यासाठी मग तिकडे एक छोटीशी ट्रेल करायचं ठरवलं. टेकडी उतरून mumbra स्टेशनच्या पलीकडच्या ह्या जागेवरती मग आम्ही एक छोट्याशा Birding trailसाठी गेलो. इथे खूप मोठ्या प्रमाणात ब्लॅक टेल्ड गॉडविट्स बघायला मिळाले. युरोपमधून आपल्याकडे मायग्रेट करून येणाऱ्या पक्ष्यांपैकी हा एक. हा नेदरलँड्सचा राष्ट्रीय पक्षी आहे. तसंच ह्या गॉडविट समोर जो छोटा पक्षी दिसतोय तो आहे टेरेक सँडपायपर. सँडपायपर कुळातील सगळ्यात मोठ्या पक्ष्यांपैकी हा एक. इथे आम्हाला हा कॉमन टील बदक सुद्धा बघायला मिळाला. ह्याच्या डोळ्यावरच्या ग्रीनिश किंवा टील रंगाच्या पॅचमुळे ह्याला हे नाव मिळालं. इथे हा नॉर्दर्न शॉवेलर सुद्धा दिसला. ह्याच्या चोचीचा शेप हा शॉवेल म्हणजेच फावड्यासारखा असतो, म्हणून ह्याचं नाव नॉर्दर्न शॉवेलर.
आता ऊन थोडं वाढलं होतं, त्यामुळे ट्रिप इथेच थांबवली आणि जंगल बडीजच्या Prathamesh Desai यांनी ट्रेल ऑर्गनाईज केल्याबद्दल आणि भरपूर माहिती आम्हाला दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि निघालो. मुंबईजवळचा आणखीन एक raptor स्पॉट म्हणजेच शिकारी पक्षी बघण्याचा स्पॉट म्हणजे मलंगगड. मलंगगडाजवळच्या खराडगाव इथे short toed snake eagle, greater spotted eagle, steppe eagle, pallid harrier, red headed bunting, black headed bunting यांसारखे दुर्मिळ पक्षी इथे बघायला मिळतात. तिथे जाऊन मी बनवलेल्या व्हिडिओची लिंक इथे देतोय, नक्की चेक करा. Thank you.